जो चंद्रपूर जिल्ह्यातील युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे अमोल लोंढे, याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता युवा मोर्चा पुणे शहरच्या वतीने त्याच्यावर बारा वर्षीच्या मुलीवर बलात्काराचा आरोप आहे आणि त्याच्यावर पोस-, पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. परंतु तो अमोल लोंढे महाराष्ट्राच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचा समर्थक आहे, काँग्रेस कार्यकर्ता आहे. त्याच्या संदर्भात काँग्रेस पार्टी कुठेही बोलत नाहीये. महिलांच्या सुरक्षेविषयी नेहमी ओरडणारी, बोंबा मारणारी ही काँग्रेस पार्टी आता त्याच्याबद्दल का बोलत नाही? हा आमचा खरा सवाल आहे. हा आमचा सवाल नाना पटोले यांना आहे, हा आमचा सवाल राहुल गांधींना आहे, हा आमचा सवाल पुणे शहरातील काँग्रेस नेत्यांना आहे. या अमोल, अमोल लोंढेला पाठीशी घालण्यासाठी विजय वडेट्टीवारांचे प्र-, प्रयत्न चालू आहेत. त्याच्या निषेधार्थ आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा म्हणून आम्ही या ठिकाणी, अ, निषेध व्यक्त करतो.
बलात्काराची घटना घडल्यानंतर विरोधी पक्ष अत्यंत आक्रमक असतो, मात्र चंद्रपूरच्या घटनेवरती कुठेतरी विरोधी पक्षाची कोंडी झालेली दिसते. काय नेमकी कारण आहेत, काय सांग?
विरोधी पक्षाची कोंडी झाली कारण तो त्यांचाच चंद्रपूरचा पदाधिकारी आहे ना. हेच जर का बीजेपी वाल्यांनी केलं असतं तर अख्खा महाराष्ट्रभर बोंब मारली असती. जेव्हा त्यांचा पदाधिकारी करतो तेव्हा सगळं चालतं आणि बाकीच्या पक्षांनी केलं की बोंब मारून महाराष्ट्र हादरवून टाकायचा, हीच काँग्रेसची नीती आहे. आणि काँग्रेसचे जे बडे बडे नेते वडेट्टीवार, नाना पटोले जे दरवेळेला महिला सुरक्षेच्या विषयी बोलतात आणि महिलांवरती अत्याचार झाला की पहिल्यांदा आमचे गृह गृहराज्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजींवरती निशाणा साधतात. त्यांनी स्वतः आचरणात आणावं ना की दुसऱ्याला आपण बोट टाकून बोंब मारतो त्याच्या नावाने, तेव्हा तुमच्या पक्षातला नेता करतो तेव्हा तुम्ही मूग गिळून का गप्प आहे? का त्याला पळून जायला मदत केली? का नाही त्याला स्वतः पकडून पोलिसांच्या गचंडी धरून पोलिसांच्या हवाली केलं? जे दुसऱ्याबद्दल बोलतो ते स्वतः पण आधी आचरणात आणावं आणि मग दुसऱ्याला बोलावं.
दुटप्पी भूमिका आहे का, काय वाटतं?
हो, त्यांची दुटप्पीच भूमिका आहे. जिकडे फायदा तिकडचे ते लोक आहेत.